नमस्कार, मी मनीषा, राजलक्ष्मी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत शाकंभरी पौर्णिमेनिमित्त केली जाणारी बाजरीच्या उंड्यांची रेसिपी. चला तर सुरू करूया. प्रथम एका पॅनमध्ये दोन चमचे बडीशेप घेऊया आणि यामध्ये मी पाच सहा वेलदोड्यां सोलून घेतलेले आहेत. आता या दोन दोन्हीला भाजून घेऊया खरपूस आणि मिक्सरवर याची दरदरीत अशी पूड करून घ्यायची आहे. आता दोन्ही छान भाजलेलं आहे, काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेलही वापरलं तरी चालेल. दोन चमचे तुपामध्ये बाजरीचा मी रवा करून घेतलेला आहे, तो यामध्ये एक अर्धा कप घेतलेला आहे. रवाच करायचा आहे दरदरीत असं बाजरी दळून आणून त्याचा पीठ चाळून रवा काढून घ्यायचा आहे. तो तुपावर चांगला खरपूस असं आपण जसं शिऱ्याला रवा भाजतो तसा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. थंडीच्या दिवसात बाजरी खाण्याला फार महत्त्व आहे. बाजरीत मोठ्या प्रमाणात फायबर असते, तसेच बाजरी शरीराला ऊर्जा, उष्णता देते. बाजरीमध्ये कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात असते, जे हाडे दात मजबूत ठेवण्यासाठी महत्त्वाचं कार्य करतात. मीडियम फ्लेमवर सतत हलवत बाजरीचं रवा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खमंग वास सुटला की आता बाजरी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच पॅनमध्ये एक कपसाठी दोन कप हे प्रमाण पाणी ठेवायचं आहे. तर पॅनमध्ये मी दोन कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे गोड पण बाजरीचे उंडे करतात, यामध्येच गूळ घातला तरी चालेल, पण मी बाजरीच्या उंड्यांबरोबर गुळवणी वेगळी केलेली आहे. यामध्ये आता बडीशेप आणि वेलदोडा जी भरड केलेली आहे ती एक चमचा घालून घेऊया आणि पाण्याला छान उकळी काढून घेऊया. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण जो बाजरीचा रवा भाजून घेतलेला आहे तो थोडा थोडा मिक्स करत चांगला शिऱ्यासारखं शिजवून घ्यायचं आहे.
अशा छान छान रेसिपींसाठी यूट्यूबवर राजलक्ष्मी रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल्सो हाईपसुद्धा करा आणि इन्स्टावर आणि फेसबुकवर ह्या पेज राजलक्ष्मी पेजला फॉलो करा. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. भाजून घेतलेला बाजरीचा रवा घालून घेऊया आणि सतत हलवत याला शिऱ्यासारखं शिजवून घ्यायचं आहे. बाजरीचा रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता याला छान मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर असं घट्ट होत जातं. मिश्रण कोरडं झालं की याला काढून घ्यायचं आहे. मिश्रणाचा गोळा तयार झाल्यानंतर याला एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. एकीकडं मी याला उकडण्यासाठी पाणीसुद्धा गॅसवर ठेवलेलं आहे आणि एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या थंड झाल्यानंतर मोठ्या लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला चार उंड्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. उंड्याची पारी पातळच ठेवायची आहे, म्हणजे उकडल्यानंतर आणि छान शिजलं जातं. जर काही कच्चापणा राहिला असेल बाजरीच्या रव्यामध्ये ते उकडल्यानंतर तेही छान शिजलं जातं. असा आकारात मी सगळे उंडे याचे करून घेऊन चाळणीवर, तेल लावलेल्या चाळणीवर ठेवून देणार आहे. आता इतक्या पिठाचे मीडियम साईजचे सात उंडे तयार होतात. पहा, अशा प्रकारे मी सगळे उंडे तयार करून घेणार आहे. आता उकळलेल्या पाण्यावर एक पाच मिनिटात ते सात मिनिटासाठी याला छान वाफवून घ्यायचे आहेत.
आपले बाजरीचे उंडे तयार आहेत. थंड झाल्यानंतर हे असे त्यांना शेप येतो. अशाच छान छान रेसिपींसाठी राजलक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.